नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वटपौर्णिमा निबंध मराठी. वटपौर्णिमा भारतात अनेक सण मोठ्या उत्साहाने साजरे करतात. भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सवांना विशेष महत्त्व आहे. हे सण केवळ धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्येही जपतात. वटपौर्णिमा हा त्यातील एक सण. हा सण प्रामुख्याने सुवासिनी स्त्रिया मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतात. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या राज्यामध्ये मोठ्या श्रद्धेने पाळला जातो. हा सण हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला येतो. यास वटपौर्णिमा असे म्हणतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभावे यासाठी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात. तसेच नाते बळकट आणि स्थिर राहावे ही इच्छा पूजा करण्यामागे असते. या दिवशी वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळून प्रदक्षिणा घालतात. त्या झाडाभोवती 3, 7 किंवा 11 वेळा प्रदक्षिणा घालतात. 7 जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. वडाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षता, फळ, फूल, नैवेद्य वाहून वडाची पूजा करतात. या सणामागे सती सावित्री आणि सत्यवान यांची कथा आहे. या कथेप्रमाणे सावित्रीने आपल्या पतीचा मृत्यू आल्यानंतर देखील यमधर्मराजाला आपल्या शुद्ध प्रेमाने आणि बुद्धीने प्रभावित करून त्याच्याकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते. त्यामुळे सावित्री ही पतिव्रतेचा आदर्श मानली जाते. वटपौर्णिमेदिवशी घरोघरी पुरणपोळी, आमरसाचा बेत केला जातो. हा सण आपल्याला वृक्षांचे संवर्धन व वृक्ष लागवडीचा संदेश देतो. वडाचे झाड हे दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात वटवृक्षाला फारच पवित्र मानले जाते. वटपौर्णिमा म्हणजे पत्नीच्या निष्ठेचा, प्रेमाचा आणि वचनबद्धतेचा उत्सव आहे. हा सण केवळ एक परंपरा नसून स्त्रीच्या मानसिक ताकदीचे आणि संस्कृतीशी असलेल्या नात्याचे दर्शन घडवतो. सावित्रीने दाखवलेले धैर्य, शहाणपण आणि प्रेम हे आजच्या स्त्रियांसाठी देखील प्रेरणादायक आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.